अनंत टी देई रिफ्रेश हमी. शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांचा वाढदिवस वेंगुर्ला तालुका शिवसेना आणि दीपकभाई केसरकर मित्रमंडळ यांच्या वतीनं धार्मिक, क्रीडा, वृक्षारोपण आदी उपक्रम घेऊन साजरा करण्यात आला. वेंगुर्ला तालुका शिवसेना आणि दीपकभाई केसरकर मित्रमंडळ यांच्या संयुक्त विद्यमानं शालेय शिक्षण मंत्री आमदार दीपक केसरकर यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. यानिमित्त वेंगुर्ले तालुक्यात लघुरुद्र, व्हॉलीबॉल स्पर्धा, प्राथमिक शाळांमध्ये वृक्षारोपण असे उपक्रम राबवण्यात आले. यावेळी मंत्री दीपक केसरकर यांना दीर्घायुष्य लाभावं आणि ते आगामी निवडणुकीत चौथ्यांदा विक्रमी मतांनी आमदार व्हावेत यासाठी वेंगुर्ले बाजारपेठ येथील मारुती मंदिरात लघुरुद्र विधी करण्यात आले. यावेळी मंत्री केसरकर यांना दीर्घायुष्य लाभो असं गाऱ्हाणं मारुतीरायाला घालण्यात आलं. त्यानंतर जय मानसीश्वर संघ आणि उभा दांडा मित्रमंडळानं आयोजित केलेल्या खुल्या व्हॉलीबॉल स्पर्धेचं उद्घाटन शिवसेना जिल्हा समन्वयक सचिन वालावलकर यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आला. यावेळी तालुका प्रमुख नितीन मांजरेकर, शहर प्रमुख उमेश शेरम, जिल्हा संघटक तथा माजी नगराध्यक्ष सुनील डुबळे, युवासेना जिल्हा प्रमुख हर्षद डेरे, शहर प्रमुख संतोष परब, महिला शहर संघटिका मनाली परब, शबाना शेख, कार्मिस आलमेडा यांच्यासहित इतर मान्यवर उपस्थित होते.
गेल्या दोन वर्षाच्या कालखंडामध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्येच म्हणा, या कोकण पट्ट्यामध्ये एक विकासाची गंगा आली आणि त्यातूनच खऱ्या अर्थाने दीपक केसरकर ही जी व्यक्ती आहे, यांचा, यांच्या अंगी काय गुण आहेत, यांचं नेतृत्व काय आहे, हे महाराष्ट्रासाठी काय करू शकतात, अशा प्रकारचं नेतृत्व संपूर्ण महाराष्ट्रच नाही तर संपूर्ण देशाने पाहिलं. आणि अशा एका नेत्याचा वाढदिवस साजरा करत असताना तमाम या मतदारसंघातील प्रत्येक नागरिकाला अभिमान वाटला पाहिजे अशा पद्धतीचा आम्ही या ठिकाणी नियोजन केलेलं आहे. या वाढदिवसानिमित्त कालपासूनच वेंगुर्ला तालुक्यामध्ये म्हणा, सावंतवाडी म्हणा, दोडामार्गमध्ये म्हणा, वेगवेगळे कार्यक्रम आम्ही आयोजित केलेले आहेत. आज विशेष करून व्हॉलीबॉल सारखी स्पर्धा घेण्यामागचं कारण हे आहे, आमच्या महाराष्ट्राचं, आमच्या वेंगुर्ल्याचं, आमच्या वेंगुर्ल्यातील उभादांडा गावाचं नेतृत्व करतायत याच्याबद्दल आपल्या सर्वांना अभिमान वाटला पाहिजे. आणि हे दीपक भाईंना सांगितल्यानंतर अशा युवकांना, अशा मंडळांना प्रोत्साहन दिलं पाहिजे, याच्यासाठी अशा स्पर्धा आपल्या या वेंगुर्ल्याच्या मैदानावर झाल्या पाहिजेत म्हणून आम्ही गेल्या वर्षीपासून या स्पर्धेला सुरुवात केली. आणि आपल्या सर्वांना ज्ञात आहे की गेल्या वर्षी याच ठिकाणी मी असं एक सांगितलं होतं की पुढच्या एक वर्षाच्या कालखंडामध्ये वेंगुर्ला येथे इंडोर स्टेडियम, इंडोर गेम करण्यासाठी जो काही निधी शासनाच्या माध्यमातून आम्ही पाठपुरावा करून आणणार आहोत तो पूर्ण करू. त्याचबरोबर या वेंगुर्ला स्टेडियमचा एक इतिहास आहे. आपण जर रत्नागिरी असेल, रायगड असेल, सिंधुदुर्ग असेल, या तिन्ही जिल्ह्यामध्ये लाजवेल असा या वेंगुर्ला स्टेडियमची एवढी जागा आहे. परंतु काही नियम असतील, काही अटी असतील, काही गव्हर्नमेंटची शिथिलता असेल, काही निधीची कमतरता असेल, यामुळे सातत्याने पाठपुरावा करून सुद्धा एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये निधी आजपर्यंत वेंगुर्ला शहराच्या या स्टेडियमला मिळाला नव्हता. परंतु दीपक भाईंचा या ठिकाणी एक पत्र दिल्यानंतर सन्माननीय या राज्याचे क्रीडा मंत्री संजय बनसोड साहेब यांनी लगेच सांगितलं की आपण जो काही निधी या स्टेडियमच्या या भागातील, या जिल्ह्यातील युवकांना, सर्व खेळाडूंना प्रोत्साहन करणार असेल तर मी लागेल तेवढा निधी देतो, म्हणून सुमारे बारा कोटी एवढा निधी या ठिकाणी या स्टेडियमच्या चांगल्या अशा सुविधा देण्यासाठी दिलेला आहे आणि त्याचं एस्टिमेट कालच या ठिकाणी परिपूर्ण झालेलं आहे आणि ते बारा कोटीवरून साडे चौदा कोटीवर गेलेलं आहे. म्हणजे एवढा निधी पुढच्या एक महिन्याच्या कालखंडामध्ये पाठपुरावा करून मी तो पूर्ण करणार आहे. त्याचबरोबर इंडोर, इंडोरसाठी सुमारे तीन कोटी चौऱ्याहत्तर लाख एवढा निधी या ठिकाणी मंजूर झालेला आहे. ह्या सर्व निधी जर मी वाचत राहिलो तर बराच वेळ होईल, जास्त काही बोलत नाही, पण एवढंच सांगेन की संपूर्ण या मतदारसंघामध्ये एक वेगळ्या पद्धतीचं काम दीपकभाईंच्या माध्यमातून सुरू आहे. सर्व गोष्टी दीपकभाई स्वतः येत नाहीत, कशाचं भूमिपूजन करत नाहीत, कशाचं उद्घाटन करत नाहीत, परंतु त्यांच्या कार्यकर्त्याच्या माध्यमातून, या भागातील लोकांच्या माध्यमातून, या भागातील ज्येष्ठांच्या माध्यमातून ती भूमिपूजन व्हावीत, लोकांना ते प्रोजेक्ट समर्पित व्हावेत अशा पद्धतीची भावना असणारा, अ-, अशा प्रकारची दूरदृष्टी असणारा नेता म्हणजे दीपकभाई आहेत. आपणाला सांगायला अतिशय आनंद होतो आहे की गेली अनेक वर्ष शिरोळसारख्या भागामध्ये ताज हॉटेल कोणी स्वप्नातही पाहिलं नव्हतं. गेली तीस ते पस्तीस वर्ष झाली त्या जागेचं या ठिकाणी जागा घेऊन, परंतु कोणत्या जागा घेऊन परंतु कोणत्या प्रकारचं या ठिकाणी त्याला पुढे वाव मिळत नव्हता. परंतु दीपकभाईंनी असा एक निर्णय घेतला, या सरकारच्या माध्यमातून एकनाथ शिंदे साहेब असतील, देवेंद्र फडणवीस साहेब असतील, अजितदादा असतील, हे ठामपणे दीपकभाईंच्या मागे उभे राहिले आणि या ठिकाणी ताज सारखा प्रकल्प आता होतो आहे. त्याच्यानंतर फॉमेंतो आज ते हॉटेल रेडी आहे. या हॉटेलचं उद्घाटन आणि ताजचं भूमिपूजन येत्या एक महिन्याच्या कालखंडामध्ये होणार आहे आणि याचा उपयोग या वेंगुर्ला तालुक्यातील माझ्या सर्व युवकांना, युवतींना नोकऱ्यांच्या माध्यमातून, उद्योगाच्या माध्यमातून, वेगवेगळ्या ऍक्टिव्हिटीच्या माध्यमातून होणार आहे. त्याच्यामध्ये रिक्षावाले असतील, अ, ट्रॅव्हल्सवाले असतील, सर्वांना यांना त्या माध्यमातून फायदा होणार आहे. म्हणून खऱ्या अर्थाने त्याचप्रमाणे अतिशय महत्त्वाचा निर्णय आपल्या दोन तीन वर्षापूर्वी माहिती असेल, दीपकभाई या ठिकाणी वित्त राज्यमंत्री होते, त्यावेळी तिलारीचं पाणी चिपीपर्यंत गेलं पाहिजे. त्यावेळी मला आठवत आहे की सर्व लोक हसत होते की हा प्रकल्प कसा होणार, दीपकभाईंनी काहीतरी जी आर काढलेला आहे, त्याला मी साक्षीदार होतो. परंतु आज सांगायला अभिमान वाटतो की या तिलारीपासून चिपीपर्यंत आज वेंगुर्ल्यापर्यंत ती लाईन पूर्ण झालेली आहे. सुमारे शंभर कोटी एवढा निधी खर्च झालेला आहे. आणि भविष्यामध्ये आपल्या सर्वांना माहिती आहे की चिपी हे आंतरराष्ट्रीय दर्जाचं या ठिकाणी क्षेत्र आहे, त्या ठिकाणी अनेक पर्यटक येतात, चिपीसारखं एअरपोर्ट झालेलं आहे, मग त्या ठिकाणी पाणी पुरवठा झाला पाहिजे. त्याच्यासाठी पंच्याऐंशी कोटी रुपये हे कालच्या अर्थसंकल्पामध्ये तरतूद दीपकभाईंनी केलेली आहे.
पाण्यासारखा प्रश्न सुटल्यानंतर प्रत्येक माणसाला आता उभादांडा असेल, आरवली असेल, सर्व लोक जे लोकप्रतिनिधी आहे तो मग कोणत्याही पक्षाचा असो, दीपक भाईंनी कधी पक्ष पाहिला नाही. आपल्या भागातील प्रत्येकाला समाधानी समाधान व्हायला पाहिजे, लोक सुखी व्हायला पाहिजेत, लोकांचं आरोग्य व्यवस्थित व्हायला पाहिजे, याच्यासाठी सातत्याने प्रयत्न करणारा नेता म्हणून दीपक भाईकडे पाहिलं जातं. खऱ्या अर्थाने या सर्व ऍक्टिव्हिटीजमध्ये आमच्यासारखे पदाधिकारी, आमच्यासारखे म-, मंचावर असलेले सर्व पदाधिकारी याच्यामागे सातत्याने पाठपुरावा करतात आणि त्याच्यातूनच एक नवीन आता इतिहास दीपकभाईंनी या अर्थसंकल्पामध्ये केला. आपण सर्वांनी पेपरच्या माध्यमातून, युट्यूबच्या माध्यमातून पाहिलं असेल, पाणबुडीसारखा प्रकल्प जो वेंगुर्लाच नाही, सिंधुदुर्ग नाही, संपूर्ण महाराष्ट्राचा कायापालट करणारा प्रकल्प आहे. सुमारे साठ कोटी एवढा निधी या पाणबुडी प्रकल्पासाठी मंजूर झालेला आहे. मित्रांनो, आपल्याला माहिती नसेल नेमका हा पाणबुडी प्रकल्प म्हणजे काय आहे, तर वेंगुर्ल्याच्या समुद्र किनाऱ्यापासून आठ किलोमीटर आतमध्ये हा, हा पाणबुडी प्रकल्प होणार आहे. तीस मीटर खोलीवर ही पाणबुडी असणार आहे आणि या ठिकाणी देश विदेशातून जे पर्यटक येतात त्यांना त्याचा आस्वाद घेता येणार आहे. आता हा आस्वाद घेत असताना आजूबाजूतील आपले जे, अ, शेतकरी आहेत, मच्छीमार आहेत, व्यावसायिक आहेत, या सर्वांचा मोठ्या प्रमाणामध्ये धंदा होणार आहे. त्यांना सुद्धा रोजगार मोठ्या प्रमाणामध्ये धंदा होणार आहे, त्यांना सुद्धा रोजगार मिळणार आहे. असा हे प्रकल्प आहे. प्रकल्प बोलत आहे तो खूप वेळ होईल. आज या ठिकाणी या व्हॉलीबॉल स्पर्धेसाठी जे जे खेळाडू आलेले आहेत, जे जे वेगवेगळ्या राज्यातून, गोवा असेल, कोल्हापूर असेल, पुणा असेल, मुंबई असेल, बांदा असेल किंवा वेंगुर्ल्यातले असतील, या सर्व खेळाडूंचं मी मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. आपण हा स्पर्धात्मक असं खेळाडू वृत्तीने हा खेळ करावा. आपण या खेळत असताना कोणाचा नंबर येईल, कोणाचा नंबर येणार नाही, पण ज्या पद्धतीने आपण या ठिकाणी गेम कराल तो उत्कृष्ट करावा असं आपण या ठिकाणी मी शुभेच्छा देतो. परत एकदा आपण या व्हॉलीबॉल स्पर्धेचं चांगल्या पद्धतीने आयोजन केलं त्याबद्दल आपले अत्यंत आभारी आहे. आणि आज या खेळा खेळाच्या निमित्ताने आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहिलात त्याबद्दल आपले आभार मानतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
दीपक भाईंच्या वाढदिवसानिमित्त हा अतिशय सुंदर अशा पद्धतीच्या टुर्नामेंटचं आपण आयोजन केल्याबद्दल तुमचे मी वेंगुर्ला तालुका शिवसेनेच्या वतीने मनापासून हार्दिक आभार व्यक्त करतो. आणि दीपक भाईंना येणाऱ्या काळात जास्तीत जास्त परमेश्वराने शक्ती द्यावो की ह्या भागाचा विकास सुद्धा त्यांच्याकडून सदैव जसा होतो तसाच चालू राहण्यासाठी देवाने त्यांना शक्ती देवो अशा अशा विनंती मी श्रीदेव रामेश्वराला करतो.
आणि आजच्या पेपरामध्ये मी पाहिलं तर सगळ्या पेपरांमध्ये अगदी रकान्याचे रकाने भरून वेंगुर्ला तालुक्याच्या विकासाबद्दल एवढं सर्व एवढं सर्व भरून आलेलं आहे. आणि ह्या सगळ्या गोष्टी आहेत त्या करण्यासाठी आमचे सचिनजी वालावलकर हे अतिशय मनापासून काम करत असतात. त्यांचं मला खूप कौतुक आहे आणि त्यांचा त्यांच्याकडे सुद्धा आम्ही एका वेगळ्या नजरेने पाहतो. त्यांना सुद्धा राजकीय जीवनामध्ये येणाऱ्या काळात यश चिंततो आणि दीपक भाईंना पुन्हा दीपक भाईंना येणाऱ्या काळात या भागाचं पुन्हा एकदा आमदार म्हणून लोकांनी निवडून द्यावं अशी मी रामेश्वर चरणी प्रार्थना करतो. आणि त्यांनी ह्या दे राज्याचं पुन्हा आजचे शिक्षण मंत्री आहेत तर पुन्हा एकदा राज्याचं नेतृत्व करावं अशी ह्या स्पर्धेच्या निमित्ताने रामेश्वर चरणी प्रार्थना करून थांबतो. तुम्हा सर्व क्रीडा रसिक.
कोणाला पावसाळी आपण स्पर्धा आयोजित करतो. पूर्वी क्रिकेटच्या स्पर्धा होत, आता दीपक भाईंच्या माध्यमातून व्हॉलीबॉल स्पर्धा या ठिकाणी आयोजित होत आहे. मला वाटतं पुढच्या वर्षी किंवा त्या पुढच्या वर्षी तुम्हाला पावसात खेळावं लागणार नाही एवढं निश्चित. सचिनजीच्या प्रयत्नातनं आणि दीपक भाईंच्या माध्यमातनं या ठिकाणी इंडोर स्टेडियम या ठिकाणी होत आहे आणि त्यामध्ये सर्व स्पर्धा, सर्व खेळ त्या ठिकाणी इन्क्लूड असतील आणि त्यामुळे पुढच्या वर्षी तुम्हाला पावसात भिजावं लागणार नाही आणि चिखलात खेळावं लागणार नाही याची तुम्हाला मी ग्वाही देतो. त्याचबरोबर या ठिकाणी असणारं स्टेडियम हे पण मला वाटतं सचिनजी वीस चौदा कोटी वगैरे रुपये मंजूर त्याला त्यादिवशी वालावलकर साहेबांनी दीपक भाईंच्या माध्यमातून मंजूर केले. भव्य दिव्य असं स्टेडियम या ठिकाणी होईल. जसं या स्टेडियम रत्नागिरी सिंधुदुर्गामध्ये जे नाही आहे अशा प्रकारचं स्टेडियम या ठिकाणी होतील आणि रणजी स्पर्धेचे सारखे सामने पण या ठिकाणी देवधर ट्रॉफी वगैरे या ठिकाणी भरेल या ठिकाणी असं मला निश्चित वाटतं. दीपक भाईंनी युवकांच्या पाठीशी सातत्याने उभे राहतात. त्यांचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, आम्ही सर्वजण या ठिकाणी त्याचा पाठपुरावा करतो आणि विविध स्पर्धा या ठिकाणी घेतो. आपल्या भागात इथे कुठेही नसलेला आशिया खंडातील अतिशय चांगला असा सायकल ट्रॅक मांडवीपासून स एस टी स्टँडपासून संपूर्ण असा एक सायकल ट्रॅक होतोय आणि ते एक आश्चर्य या ठिकाणी घडत आहे. त्याचबरोबर पाणबुडी ज्यांनी संपूर्ण वेंगुर्ल्याचं आणि वेंगुर्ला तालुक्याचं चेहरा मोहरा बदलून टाकेल अशा प्रकारची सुमारे पासष्ट कोटी रुपयाची पाणबुडी दीपक भाईंनी आपल्या प्रयत्नातनं मंजूर करून घेतली व लवकरात लवकर ते पाणबुडीचं स्वप्न पण या ठिकाणी साकारेल याबद्दल निश्चित आपल्याला मी ग्वाही देतो. तसंच दीपक भाईंच्या माध्यमातून अनेक अनेक या ठिकाणी प्रयत्न साकार होत असताना मी तुम्हाला आव्हान करीन, ज्याप्रमाणे दीपक भाई रंजल्या गांजलेल्यांच्या आणि सर्व युवकांच्या पाठीमागे उभे राहतात तसं तुम्ही पण येणाऱ्या पुढच्या हंगामात किंवा येणाऱ्या निवडणुकीत दीपक भाईंच्या पाठीशी तुम्ही निश्चितपणे उभे राहू असं मला वाटतं. आणि मी रामेश्वराकडे आणि सातेरीकडे चरणी एवढी प्रार्थना करतो की आजच्या दिवशी दीपक भाईंना चांगलं आयुष्य आणि आरोग्य या रामेश्वर आणि सातेरीने देवो आणि भविष्यात त्यांची राजकीय वाटचाल अतिशय चांगली आणि याहीपेक्षा चांगली चांगली राजकीय पद्धत त्यांना या ठिकाणी मिळो आणि ज्याच्यामुळे आपल्या या सिंधुदुर्गाचा विकास पूर्णपणे घडून यावं आणि सिंधुदुर्गाचा बॅकलॉग भरून यावं अशी मी या ठिकाणी इच्छा प्रकट करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या ठिकाणी दीपकभाई केसरकरांच्या माध्यमातून आपण विविध स्पर्धा भरवत असतो. एप्रिल मे महिन्यापर्यंत इतर सर्व स्पर्धा संपलेल्या असतात आणि पावसाळ्याच्या वेळी काही स्पर्धा नसतात, म्हणून पावसाळी हंगामामध्ये ही आम्ही व्हॉलीबॉल स्पर्धा या निमित्ताने ठेवलेली आहे. कारण युवा युवकांनी युवकांनी तंदुरुस्त राहणं हा दीपक भाईंचं खरं उद्दिष्ट आहे आणि ते उद्दिष्ट साधण्याकरता वेगवेगळ्या स्पर्धातून आम्ही युवकांना कसं हे ॲक्टिव्ह राहता येईल, कसं तंदुरुस्त राहता येईल याचा विचार करत असतो. आणि जेव्हा आपला मे महिन्याचा सीझन संपतो त्याच्या पुढे जाऊन पुढचा पावसाळा येतो, थंडीचे दिवस असतात, म्हणून त्या ठिकाणी दीपक भाईंच्या संकल्पनेतून पावसाळी एक स्पर्धा घ्यावी जेणेकरून युवकांचा व्यायाम सतत कायम राहील. हा उद्देश डोळ्यासमोर आज सचिनजी वालावलकर आणि सर्व आम्ही शिवसेना शिवसेना पदाधिकाऱ्यांनी हा निर्णय घेतला आणि ही स्पर्धा चांगल्या प्रकारे या ठिकाणी करण्यासाठी जॉन्स आपले या ठिकाणी जॉन अल्मेडा यांना या ठिकाणी आपण स्फूर्त केलं आणि त्याने हे चांगल्या प्रकारचं या ठिकाणी नियोजन केलेलं आहे. तसंच या ठिकाणी कार्मिस अल्मेडा हे सुद्धा या ठिकाणी उपलब्ध आहेत. ते सुद्धा या खेळाडूंसाठी म्हणा इतर ॲक्टिव्हिटीजमध्ये अतिशय जोमाने काम करून आपल्या भागातील वेंगुर्ल्या तालुक्यातील युवकांना सुद्धा चांगलं प्रोत्साहन देत असतात. त्यांचंही या ठिकाणी मी मनापासून कौतुक करतो. तसेच या ठिकाणी दीपक भाईंच्या बाबतीत सांगायचं झालं तर दीपक भाई हे शिक्षण मंत्री आहेत आणि यापुढेही ते या ठिकाणचे पुन्हा आमदार होत असं मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि त्यांच्याकडून सुद्धा एक चांगलं त्यांना पुढे जाऊन सुद्धा एक चांगलं यापेक्षा पद मिळून ते आपल्या वेंगुर्ल्यासाठी किंवा संपूर्ण महाराष्ट्रासाठी चांगलं काम करतील असं मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि या ठिकाणी मी सर्व खेळाडूंना शुभेच्छा देऊन माझे दोन शब्द संपवतो.
यानंतर वेंगुर्ले शहरातील प्राथमिक शाळा नंबर चार इथं वृक्षारोपण करण्यात आलं. यात विशेष म्हणजे औषधी गुणधर्म असलेल्या शेवग्याच्या झाडाचं वृक्षारोपण आणि वृक्ष वाटप विद्यार्थ्यांना करण्यात आलं.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.